हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सोळा ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. श्रावणातील एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. तर पुराणानुसार या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच व्रत केल्यामुळे अपत्य सुख मिळते आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या पुत्रदा एकादशीला अपत्य प्राप्तीसाठी अनेक जण हे व्रत करत असतात. ज्यांना मूलबाळ आहे तर त्या त्यांनी आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, त्याचबरोबर मुलांची प्रगती व्हावी, मुलांचं आरोग्य हे नेहमी चांगलं राहावं यासाठी सुद्धा हे व्रत जे आहे तर ते केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी दीपदानाला सुद्धा खूप महत्व आहे आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण जर दीपदान केलं तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात, सुख शांती समृद्धी आपल्याला प्राप्त होऊन आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबावर कधीही वाईट संकट अडचणी येणार नाहीत आणि आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दोन उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी हे उपाय करण्याला खूप महत्व आहे. ज्या घरामध्ये हा दिवा लावला जातो त्या घरावर नेहमी माता लक्ष्मीची कृपा राहते, त्या कुटुंबाची प्रगती होत असते आणि हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, विघ्न येत नाहीत. पितृदोषाचा त्रास सुद्धा दूर होत असतो. आणि म्हणूनच जर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी असतील, पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, सतत भांडणं कटकटी होत असतील, पितृदोष असेल, त्यामुळे आपल्या घराची मुलांची प्रगती होत नसेल, त्याचप्रमाणे घरामध्ये संतान प्राप्ती सुद्धा होत नसेल, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर पहा, पहिला उपाय तो तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा उपाय तुम्हाला उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्याच्या आधी फक्त तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णूंची फोटो मूर्ती असेल तर त्याची तुम्हाला विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, एक छोटासा दिवा तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे. यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि यानंतर एक पिंपळाच्या झाडाचं पान किंवा वडाच्या झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून एखाद्या नदीमध्ये तुम्हाला सोडायचा आहे. नदीमध्ये सोडत असताना तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर आपण असं दीपदान केलं तर सर्व आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या सुद्धा दूर होतात. जर तुमच्या घराच्या जवळ कुठे वाहतं पाणी नसेल, नदी नसेल तर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करून पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली सुद्धा ठेवला तरीही चालेल. पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली ठेवताना सुद्धा तुम्हाला या पानाचं आसन द्यायचं आहे. म्हणजेच काय तर झाडाचं एक पान तुम्हाला या दिव्याखाली ठेवायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा एक उपाय तुम्ही उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. यानंतर पुढचा हा उपाय तुम्हाला तिन्ही सांजेला म्हणजे संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते तर तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे. या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये वास करते. उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच दिवे घ्यायचे आहेत. मातीचे दिवे घेतले तरी सुद्धा चालतील किंवा कणकेचे पाच दिवे तुम्ही बनवले तरी सुद्धा चालतील. तर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घातलं तरीही चालेल. यानंतर या दिव्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात तुम्हाला घालायची आहे आणि हे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये ठेवून तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. दिव्यामध्ये एक एक लवंग तुम्हाला अखंड टाकायचे आहे आणि हे दिवे घेऊन तुम्हाला आपल्या देवघरामध्ये विष्णूंच्या मूर्तीला आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवरनं तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर त्यातले दोन दिवे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. दोन दिवे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचे आहेत आणि एक दिवा हा तुम्हाला तुळशीजवळ उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. तर असे पाच दिवे तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये आवर्जून लावायचे आहेत. जर तुम्ही व्रत केलं नसेल तरी सुद्धा तुम्हाला उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी सांगितल्याप्रमाणे असे हे पाच दिवे आवर्जून लावायचे आहेत. जेव्हा आपण तिन्ही सांजेला असे दिवे लावतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि माता लक्ष्मी आकर्षित झाल्यामुळे आपल्या घरातली गरिबी, दरिद्री आणि ही संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच तुम्ही हा एक उपाय सुद्धा उद्याच्या दिवशी करू शकता.
तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.